विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गृहमंत्री अमित शहा हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. मात्र त्यांच्या याच पार्श्वभूमीवर, याच दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात वेगवेगळ्या ठिकाणी महायुतीचे होर्डिंग लावण्यात आलेले आहेत. दरम्यान यावेळी एकनाथ शिंदे यांचा मराठा सरदार म्हणून उल्लेख असलेलं होर्डिंग सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. sambhajinagar शहरातील अनेक चौकात हे होर्डिंग लावण्यात आलेलं आहे. या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी.
महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न अधिक ज्वलंत स्वरूपाचा बनलेला आहे. अशामध्ये छत्रपती संभाजीनगरामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा दौऱ्यावर येत आहेत. मात्र सर्वाधिक जास्त दौऱ्यापेक्षाही चर्चा जी आहे ती म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या बॅनरची. कारण या ठिकाणी आपण जर बॅनर पाहिलं तर या बॅनरवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो दिसत आहे आणि शिंदे सरकार मराठा सरदार अशा प्रकारचा उल्लेख जो आहे तो या बॅनरवर करण्यात आलेला आहे. मी छत्रपतींच्या साक्षीने शपथ घेतो की मराठा समाजाला आरक्षण देणारच अशा प्रकारचा आशय जो आहे तो यावर लिहिण्यात आलेला आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा हात जोडतानाचा फोटो तर दिसतच असेल, मात्र शिंदे सरकार मराठा सरदार अशा प्रकारचा उल्लेख जो आहे तो या बॅनरवर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, त्यासोबत दिवंगत नेते बाळासाहेब ठाकरे असतील, आनंदजी दिघे असतील आणि त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील यांचा देखील फोटो जो आहे तो लावण्यात आलेला आहे. आणि शिवसेना आणि युवा सेनाच्या वतीनं हा बॅनर लावण्यात आलेला आहे. मात्र एकीकडे उपोषण सुरू आहे, दुसरीकडे आम्ही जे काही मुद्दे उचलत आहोत किंवा आरक्षणासंदर्भात मराठा समाजाला दिलासा देत आहोत या प्रकारचा सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो या बॅनरच्या माध्यमातून केला गेलेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये या बॅनरमुळे सर्वत्र चर्चा जी आहे ती पाहायला मिळते, कारण शिंदे सरकार मराठा सरदार असे आशयाचे बॅनर जे आहेत ते छत्रपती संभाजीनगर शहरभर लागलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही सरकार म्हणून आरक्षणासंदर्भात कोणत्या हालचाली करत आहोत किंवा कोणती पावलं उचलत आहोत हा सांगण्याचा प्रयत्न या बॅनरच्या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळतंय. सचिन बडे, lokshahi Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.